नमस्कार, ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सोयगाव तालुक्यातील तिडका येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेचे होत असलेले सिमेंट वॉल कंपाऊंडचे काम पूर्णतः निकृष्ट दर्जाचे, तर शाळेच्याच इमारत भिंतीचे दगड काढून तार कंपाऊंडच्या गड्ड्यात वापरले. ही बातमी आहे आमचे सोयगाव प्रतिनिधी प्रवीण तायडे यांच्याकडून. सोयगाव तालुक्यातील तिडका येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा येथे जिल्हा परिषदेच्या निधीमधून शाळेच्या आवारात सिमेंट वॉल कंपाऊंडचे काम चालू आहे, परंतु हे काम पूर्णतः निकृष्ट दर्जाचे सुरू असून वॉल कंपाऊंडच्या बांधकामात संबंधित ठेकेदार सोनवणे यांनी संगनमत करून जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीच्या भिंतीमधून जुनी मोठ मोठी दगड काढून त्या होत असलेल्या तार कंपाऊंडच्या कामाच्या खड्ड्यात टाकण्याचे काम यांनी केले आहे व त्यांची पाठराखण करणारे मुख्याध्यापक नाना मोरे हे सुद्धा असून या दोघांनी हे संगनमत केलेले आहे. या बोगस व निकृष्ट दर्जाच्या होत असलेल्या बांधकामाबाबत नागरिकांना माहिती मिळताच संबंधित ठेकेदार सोनवणे व मुख्याध्यापक नाना मोरे यांना धारेवर धरले असून सर्व गावकऱ्यांनी विरोध केला तेव्हा त्यांनी शाळेच्या इमारतीमधून ज्या ठिकाणून दगडे काढण्यात आली त्या भिंतीला मोठमोठ्या प्रमाणात तडे पडलेले दिसून येत आहे. त्यामुळे भिंत पडण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही असे सुद्धा गावकरी बोलत आहे. त्या ठिकाणी सिमेंट, रेती व थातुरमातुर माल टाकून खड्डे बुजवले. मात्र कामाबद्दल तिडका येथील गावकऱ्यांनी माहिती देताच पत्रकार प्रवीण तायडे यांनी फोन करून संपर्क साधला असता ठेकेदार सोनवणे व मुख्याध्यापक नाना मोरे यांनी फक्त उडवा उडवीची उत्तरं देत फोन बंद करून बोलणे टाळले. सदर वाल कंपाऊंडचे काम कोणत्या योजनेतून चालू आहे, किती लाखाचे आहे याची मात्र त्यांनी माहिती दिली नाही. आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशीच अवस्था सध्या तिडका येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेच्या होत असलेल्या वाल कंपाऊंडच्या कामावरून दिसून येते. सदरील होत असलेल्या निकृष्ट दर्जाच्या वाल कंपाऊंडच्या बोगस कामाची चौकशी करून संबंधित वर कारवाई करून त्यांच्यावर कारवाई करावी असे ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजला गावकऱ्यांनी सांगितले आहे. सदरील बोगस कामची माहिती देताना सर्व गावकरी म्हणाले की यांनी कोणत्याही प्रकारचे गावकऱ्यांना सुद्धा विश्वासात घेतले नाही आणि सदरील काम हे पूर्णतः बोगस असून भविष्यामध्ये हे काम किती दिवस टके टिकेल हे मात्र सांगता येत नाही. सदरील होत असलेले वाल कंपाऊंडचे पूर्णतः काम निकृष्ट दर्जाचे असून त्या कामात हलगर्जीपणा करून शासनाच्या डोळ्यात धूळफेक केली आहे. याला जबाबदार असलेले ठेकेदार व मुख्याध्यापक नाना मोरे यांच्याविरुद्ध कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. सदरील वाल कंपाऊंडचे काम हे नियमाप्रमाणे आर सी सीमध्ये करणे गरजेचे होते, मात्र त्या कामाचे दोन बाय दोनचे सिमेंट बीम हवे होते, मात्र तसे संबंधित ठेकेदार व मुख्याध्यापक यांनी न करता त्या ठिकाणी फक्त लोखंडी पाट्या लावून बोगस काम केले आहे, करत आहे, असे तिडकातील सामाजिक कार्यकर्ते अखीरदादा व गावातील नागरिकांनी ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजशी बोलताना सांगितले आहे. अशाच काही बातम्यांसाठी बघत रहा ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूज.
वो ताई को वो ताई को डालेंगे, डाल भी इधर से। जैसा कि आप देख रहे हैं, मैं जिला परिषद स्कूल तिड़का यहाँ पे खड़ा हूँ. यहाँ पर ठेकेदार और जो जिला परिषद के मुख्याध्यापक हैं, इनका मनमानी कारोबार चल रहा है. जैसा कि आप देख रहे हैं, ये जो फतरे हैं ये पहले इसके अंदर डाल दिए थे. आ, कुछ पालक के विरोध की वजह से ये वापस निकालना पड़े और ये फतरे वहाँ के हैं जहाँ के जिला परिषद स्कूल जो है, यहाँ से फतरे निकाले गए, यहाँ से निकाले गए और फिर उसमें डाले गए. और ये देखो, ये ये देखो, जब हमने विरोध किया तो इस तरह इन्होंने यहाँ पर माल डाल दिया. माल इसलिए डाला कि यहाँ के फतरे जो थे ये निकाल कर उन्होंने वो काम में शुरू किया था. ये जो काम दिख रहा है आपको यहाँ पर, ये देखो, ये ये वो फतरे थे वहां के, ये ये निकालना पड़ा इनको. तो मैं पुलिस विनंती करता हूँ ठेकेदार साहब से और मुख्याध्यापक साहब से, मैं विनंती करता हूँ मुख्याध्यापक साहब से और ठेकेदार साहब से कि ये भविष्य बच्चों का है, इसे खराब ना करे. आप आपका पैसा तो निकाल लेंगे. जो भी आपको एस्टिमेट पूछा, मुख्याध्यापक साहब को पूछे तो आपने फिर उड़ी उड़ी के उत्तर दिए, हमको उड़ा दिए. लेकिन मैं आपसे हाथ जोड़ के विनंती करता हूँ कि बच्चे का भविष्य है, इससे जो तार कंपाउंड है, वॉल कंपाउंड है, इससे इधर कोई बाथरूम के लिए जाता है या पेशाब के लिए जाता है, यहाँ पर बहुत सारे नौजवान लड़कियां भी पढ़ती है सातवीं तक के. तो इसके लिए मैं आपसे अपील करता हूँ कि काम अच्छा करे, दोबारा काम नहीं होता है. जय हिंद, जय भारत.